नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला सगळ्यांनी तर माहितीच, आज आहे आपला महाराष्ट्रीयन बेंदूर. बेंदूर म्हणलं तर शेतकरी, शेतकऱ्याबरोबरच आपल्या बैलगाडी मालक चालक यांच्या जिव्हाळ्याचा विषय. तसं तर माझ्या पण जिव्हाळ्याचा विषय आहे बेंदूर. आणि आपण दरवर्षी बेंद्राचे व्हिडिओ टाकत असतोय. आपल्या संस्कृतीतला एक महत्त्वाचा सण म्हणून आहे. कसं आहे की भूतदया प्राणीदया आपल्या धर्मात आधीपासूनच सांगितले गेलेले आहे आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे की हा बेंदूर सण, जो बैल शेतकऱ्याबरोबर वर्षभर आपल्या शेतात राबत असतो, त्या शेतकऱ्याचा खऱ्या अर्थानं त्या बैलाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आज. आणि त्याच दिवसाच्या आज खरा सण या ठिकाणी साजरा होणार आहे आणि त्याचा आपण व्हिडिओ बनवत आहोत. इथून पुढं तुम्हाला बघायला भेटेलच, तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नक्की सांगा कसा वाटला. जसं मग सांगितल्याप्रमाणे किंवा तुम्ही जे पाठीमागं बघताय त्याच्यानुसार तुमच्या एक लक्षात आलं असेल की मी आत्ता सध्या दुकानात आलेलो आहे. तर दुकानात का आलोय हे तुम्हाला सांगतो की जे म्हणजे आज नाही का बेंद्रानिमित्त आपल्या सगळ्या पोरांनी वगैरे असं टी शर्ट वगैरे छापलेत, तर ते काम आपल्याकडेच होतं. म्हणजे मग ते टी शर्ट दुकानातच होते ना, मग तेच आता काय आहे द्यायचेत ना पोरांना, मग त्याच्यासाठी आलोय दुकानावर. आता पोरं वगैरे येतील, मग त्यावेळेस ते द्यायचे टी शर्ट सगळ्यांना वाटतील आणि मग संध्याकाळी मिरवणुकीत. जसं की तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे आता मिरवणुकीची तयारी चालू झाली. आई तुळजाभवानी खिलार फार्मचं वस्ताद वाघे शेठ यांना इथे कलर वगैरे काम केलेलंच आहे आधी, पण आता धुवून वगैरे चकाचक करायचं, त्यांच्यानंतर पेंटिंग वगैरे आपण करणार आहे. पेंटिंग पण कसं होतंय हे पण मी तुम्हाला दाखवतोच, पण त्याच्यात अजून बघा तुम्ही कशा पद्धतीने आंघोळ वगैरे घातली जाते त्यांना,
भेटतोय क्या कसं.
म्हणजे त्यांची काळजी बिळजी घेऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो ना हा, त्यामुळं
हा विषय संपला. हा.
असं ना,
ए आ
असं
काय की मोठ
आ हा तस.
एवढं पायात अडकणार.
अजून एक तडा घे, अजून एक तडा घे.
अरे मन मापाव घेतली बरोबर, माहिती कापा असं.
नव ते अगं ते कुठं अंतर कमी कर की इकडे घे की.
पायात राहायला अडकायचं रे.
हा हा तसं.
खाली लय होतंय असं.
बस बस, हा तेवढंच बस. आणि अजून एक गाठ. हा, मग इथं कापा, ह्या मापाव कापा.
हा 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 या.
याच्यानंतर आपण बघूया की कशी नटवलीत बैल. ह्यांच्या असं आपण नावं टाकलेली आहेत, म्हणजे की मुंबई किंग निशान, म्हणजे की ही त्या बैलावर नाव टाकलेलं आहे. किंवा अजून ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून आपण वेगवेगळ्या प्रकारचे असे संदेश दिलेले आहेत. जसं की ह्याला आता शिस्तीचा बादशाह भैरव तेरा सत्याहत्तर नाव दिलेलं आहे, म्हणजे त्याचं नावच आहे ते तसं, पण शिस्तबद्ध बैल वासरांना शिकवायला चांगला असल्यामुळे त्याच्यावर तसं लिहिलं आहे. किंवा ह्या साईडला आपण बघितलं जर खिल्लार वाचवाचा संदेश दिलेला आहे. आता इथं तुळजापुत्र वाघ्या, म्हणजे हा घरच्या गाईचा आहे ना बैल, त्यामुळे त्याच्यावर ती घरची गाय आहे तुळजा म्हणून तिचं नाव दिलेलं आहे तुळजापुत्र वाघ्या असं त्याच्यावर लिहिलेलं आहे.
हे असं म्हणजे वेगवेगळे प्रकार असं त्याच्यावर नावं टाकलेले आहेत. अजून जर आपण बघायला गेलं तर भैरववर एक नाही पलीकडच्या साईडला आता त्याचं कसं आहे त्याच्यावर पण प्रिंट केलेलं आहे.
वाघ्या वाघ कसा करतो? वाघ कसा करतो?
आता हे मी असा शूट घेतलेला आहे एकटा असताना बैलापाशीच. बैल कसं गुरकत होतं माझ्या अंगावर यायला बघितलं का. असं वेगवेगळ्या प्रकारचा संदेश आपण बैलांच्या म्हणजे असं लिहिलेलं आहेत बैलांवर. आता भैरववरच आपण पलीकडच्या साईडनं जर बघितला तर जय गौ माता असा संदेश दिलेत. आणि मग नंतर तिथून आम्ही मग देवाला निघालेलो, त्यावेळेचा क्षण आहे ह्यो. तर तुम्हाला मग बघायला भेटेलच पुढचं सगळं.
ए अण्णा सरा.
सोन्या इकडे बघ, रील चालू आहे.
ए नानी, आम्ही बोलवते जा की.
त्यानंतर मग आम्ही देवाला जाऊन आलो, घरापाशी असं पूजन वगैरे केलं बैलांचं. आणि
मी इकडनं सोडू का? व्हिडिओ चांगला होईल ना माझा दिसणार नाही.
नंतर मग बैलांची डी जेवरनं मिरवणूक काढली आणि अशा प्रकारे संपन्न झाला बेंदूर. व्हिडिओ कसा वाटला?